नमस्कार मंडळी, मी आणि अमोल दोघेजण आलो आहे सोमवारचा बाजार फिरायला. श्रावण सोमवारी इथे खूप मोठा बाजार भरलेला आहे आणि असंही आठवडी बाजार तर असतोच, पण आज खूप जास्त विशेष दुकानं आलेली होती, त्यामुळं मी आणि अमोल दोघेजण फिरायला आलो आहे. परी मामासोबत फिरून आली होती, बाबू झोपलेला आहे आणि शेजारी आमच्या जे आहेत ना राहायला, ते अगदी माझ्या घरासारखे आहेत, माझ्या माहेरचे कुणीतरी असल्यासारखे आहेत. त्यांना कामगिरी दिली आहे मी दोन्ही मुलांना सांभाळण्याची आणि आज फक्त मी आणि अमोल दोघेजण आलेलो आहोत. आज मला रक्षाबंधनसाठी काहीतरी गिफ्ट घ्यावं असं वाटलं परीला, कारण रक्षाबंधन तोंडावर आलं आहे. तर इथे खूप छान असा भांड्यांचा सेट दिसला, तर माझं मन राहवलं नाही आणि मी पटापट खूप खरेदी केली इथं भांड्यांची. प्रचंड व्हरायटी होती इथे आणि छोटे छोटे भांडे बघून तर ही सगळी भातुकली मी गोळा केलेली आहे आणि ती देणार आहे परीला रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून. बाबूने परीसाठी घेतलेलं हे गिफ्ट आहे. तर हे अशा प्रकारची भांडी कुंडी मी घेऊन आली आहे घरी आणि परीला काय वाटलं ते बघा.
कसं आहे परी रक्षाबंधनचं गिफ्ट?
छान आहे का? आवडलं? छान आहे का? सांग ना कसं आहे?
आता एक स्टँड आणा, मग त्याच्यावर भांडी लावता येतील.
हो
तो भाताचा चमचा आहे, भात काढायचा त्याने.
बच्चा, कसं आहे सेट? छान आहे? तू विचार बरं, छान आहे.
हा, आता बसते मी त्याच्यात. कसं आहे? कसं आहे हे? कसं आहे? कसं आहे?
काहीतरी बोल ना परी. नाही म्हणली की असं असं काहीतरी.
तवा पण आहे, तवा पण आहे हो.
तवा पण आहे बघ, तवा, रोटी बनवायची,
हो.
आणि त्या खुर्चीवर कोण बसणार बाई?
छोटासा टेडी बेअर.
कुठल्या खुर्ची? हां हां.
आणि बसायची पद्धत.